एकीकडे महाराष्ट्र विकासाकडे जातोय, मात्र दुसरीकडे अजून सुद्धा आदिवासींना मरणयातना सहन कराव्या लागतात. तर अंत्यसंस्कारांसाठी अक्षरशः नदीतून प्रेत घेऊन जावं लागल्याचा प्रकार समोर आलेला आहे. तर नंदुरबारमधील नवापूर इथं शेवगे या गावातली ही घटना आपण पाहतोय. नेसू नदीला पावसाळ्यात अक्षरशः दुथडी भरून पाणी असतं, नदीच्या पात्राबाहेर सुद्धा हे पाणी वाहायला लागतं. मात्र पूर असलेल्या अवस्थेत या पूरस्थितीमधूनच आता हे प्रेत अंत्ययात्रेसाठी घेऊन जावं लागतंय आणि या नागरिकांचा सुद्धा जीव कुठेतरी धोक्यात आहे अशा सगळ्या घटनांमध्ये.
स्वातंत्र्य होऊन आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्याहत्तर वर्षापासून संघर्ष करत आहे. आज देखील एक मयात झालं, शेगाव गावामध्ये झालं. तर स्मशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे. तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले. मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता. आणि नदीच्या लगत शेती पण आहे, म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करण्याच्या शेती करायला जा जावं पडत आहे. तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा अशी आमची मागणी आहे.